आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सरस्वती इंग्लिश मिडीयम स्कुलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात, चिमुकल्यांनी सादर केले विविध कलाविष्कार. कागल तालुक्यातील सुळकुड येथील सरस्वती इंग्लिश मिडीयम स्कुलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुळकुड विकास सोसायटीचे दादासो कोठावळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायतीचे सरपंच आणि पालक कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन पंढरीनाथ आंबेकर यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी सुळकुडमधील गेल्या वर्षभरामध्ये विविध ठिकाणी यश संपादित केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा नागरिक तसेच मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर स्कूलच्या विविध स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या मध्यंतरी नगरमधल्या नागरिकांकडून संस्थेचे चेअरमन पंढरीनाथ आंबेकर आणि सौ राजश्री आंबेकर यांच्यासह स्कूलचा संपूर्ण staff, Kothawale teacher, Kore teacher, Balanna teacher, Swami teacher तसेच बाळांना मावशी या सर्वांचा विशेष असा सत्कार करण्यात आला. विविध गुणदर्शन कार्यक्रमात शाळेतील चिमुकल्या मुलांनी विविध कला प्रकार सादर केले. त्याला भरभरून साथ देत पालक आणि नागरिकांनी या लहान मुलांचे तोंड भरून कौतुक केलं. सूत्रसंचालन बाळांना टीचर, कोरे टीचर आणि खोत टीचर यांनी केलं. आभार कोठावळे टीचर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुळकुडहून प्रदीप खोत.
700 पेक्षा जास्त मुलं शिक्षण घेत आहेत. पुढील वर्षी हा आकडा 1000च्या मुलांच्या पटीत वाढतोय. तर सर्वांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देणं, काळाच्या गरजेनुसार बदलत्या काळानुसार आम्ही शिक्षण देण्याचा एक नेण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू, अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. परत एकदा सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीनं पालक.